नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा आहात तुम्ही सर्व? कालची तुम्हाला गंमत सांगतो माझी. काल मी जेव्हा स्टेशनवरून उतरलो आणि उतरल्यानंतर असं जसं चालतच मी घरी जातो ऑफिसवरून, आणि घरी जाताना रस्त्यामध्ये एक बुलेटवाला होता, पर्सनॅलिटी एकदम भारी होती त्याची. तो एका व्यक्तीबरोबर वाद घालत होता. तो एका व्यक्तीबरोबर वाद घालत होता की तूने मुझे ठोका कैसे है, हाँ तुझे तुझे दिखा नहीं, तूने मुझे ठोका कैसे, तेरी तो ऐसी तेरी तो वैसी. आणि त्याला बोलला, खूप घाण घाण शिव्या देत होता आणि त्याला बोलतो चल तेरे को अभी पोलीस चौकी लेके जाता हूँ, तेरा गाडी वहाँ पे जब्त कराता हूँ, लायसन्स बता तेरा लायसन्स है क्या. तो समोरचा एकदम ॲक्टिवावाला होता, खूप घाबरून घाबरून त्या मुलाने, असेल तो पस्तीस पस्तीस चाळीसच्या वयाचा असेल, त्याने घाबरून घाबरून बोलला साहब, आणि एकदम रडायसारखा झाला तो. तरी बोलतो तेरे को मालूम है तूने ऐसा ठोका मेरे को. आता ठोकताना मी तर नाही बघितलं, पण तरी तो ज्या प्रकारे बोलत होता, हिंसक प्रकारे बोलत होता त्या व्यक् त्या मुलाला, तो माणूस तो माणूस पण असेल बहुतेक पंचावन्न पंचेचाळीस पन्नास पंचावन्न पर्यंतचा असेल, पण जबरदस्त तो आवाजाने बोलत होता त्याला, तेरी तो ये कर दूंगा वो कर दूंगा. आणि त्यामध्ये नंतर असं झालं की मला त्याला बघून कीव आली जरा त्या मुलाला. मग माझ्यामध्ये जरा हिरोगिरी थोड्या वेळासाठी मनामध्ये चिंतन चालू झालं की यार याला याचा मी मध्यस्थी करू का, मी गेलो तर थोडी मध्यस्थी करेल आणि त्याला समजवेल आणि काय झालं विचारेल त्याला, मग त्याला पण थोडी धाक लागेल की कोणीतरी मध्यस्थी आलं. मग पण शेवटी माझं मन नाही केलं तरी. आणि तरी मी नंतर आणखीन थोडं पुढे गेलो, त्या बुलेटकडे बघितलं कुठे ठोकलंय, आणि बुलेटला एका ॲक्टिवाने ठोकलं म्हणून काय बेंड तर जाण्याचा होण्याचा प्रश्नच येत नाही, पण तरी तो त्याला सुनवत होता. मग मी विचार केला याचा व्हिडिओ शूट करू का, म्हणजे तो बघताना थोडा अलर्ट होईल, त्याला थोडं जाणीव होईल की कोणीतरी बघतंय आणि कोणातरी आक्षेप आहे याबद्दल. पण ते तसं काही झालं नाही, तसं काही माझं मन परत तसं काही करण्यात मन नाही झालं. तर मी फक्त नंबर वगैरे बघितला आणि निघून गेलो. पाच मिनिटं काय उभा राहिलो असेल, आणि तेवढ्यात दहा पंधरा मिनिटाच्या अंतरावर जर चालत गेलो आणि तेवढ्यात पाठून एका रिक्षावाल्याचा आवाज आला, त्याने काय तेरे को असं. आणि पुढे तो परत एक बाईकवाला थांबला आणि त्याच्यामध्ये वादावाद सुरू झाले आणि मला काय त्या अंधारात दिसलं नाही. मी थोडा पुढे गेलो, जसं जवळ गेलो ऑटोच्या, बघतो तर हा कायनेटिक, हा तर तो ॲक्टिव्हवाला आहे. आणि तो परत ऑटोवाल्याबरोबर थोडा वयस्कर होता, त्याला मोठ्या आवाजाने ब- ऐकवत होता, शिव्या घालत होता त्याला मोठ्या आवाजात, तेरे को तो मैं बराबर करूंगा, ये वो ऐसा वैसा. आणि मग मला कळालं हा तर तोच आहे जो आता पोलिसाबद्दल मार खात होता. गेलो त्याच्याजवळ, मी त्याला बघितलं, त्याचा हेल्मेट काढला मी, अबे हेल्मेट निकाल जरा, अबे तू वही है ना जो यहाँ पे मार खा रहा था, अभी पुलिस वाले ने तेरे को मारा है, साले रुक तेरे को अभी मैं बताता हूँ करके, अभी मैं सबको भी बुलाता हूँ, मैं भी मारता हूँ तेरे को. असा पळाला तो ऍक्सिलेटर देऊन त्या गाडीमध्ये डायरेक्ट जोरामध्ये. त्याच्याकडे काय सिलेंडर वगैरे सगळा प्रकार होता काहीतरी त्याच्या बाईकवर, ऍक्टिवावर आणि तो पळाला. तो म्हणजे चर्सीत होता कोणीतरी. मग मला कळालं की मी त्यावेळेस जसा त्या व्यक्तीला, बहुतेक रिटायर पोलीस ऑफिसर असेल बहुतेक, त्याला मी दोष देत होतो मनातल्या मनात, पण सत्य तर काय वेगळंच होतं. असंच होतं आपल्या जीवनामध्ये. आपण कधीही एकाच बाजूने ऐकून निर्णय भरपूरदा घेतो आणि ते हमेशा चुकीचं आहे ऍक्च्युली. एका बाजूने निर्णय कधीच नाही घेत. आणि तेव्हाही माझ्या मनामध्ये तेच आलेलं, दोन्ही बाजूने ऐकणं फार गरजेचं आहे. आणि जेव्हा आपण दोन्ही बाजूने ऐकू तेव्हा जो निर्णय घेऊ तो जवळजवळ हंड्रेड पर्सेंट परफेक्ट असतो. आणि तसंच झालं असतं. अगर मी दोन्ही बाजूने ऐकलं असतं तर मला प्रॉपर कळालं असतं. ते ते एक शिकण्यासारखं काल मिळालं. हो, आणि आणखीन एक सांगायचं आहे मला, मी माझ्या मित्रवर्गांमध्ये किंवा आजकालच्या जे जनरेशनमध्ये मी बघतो, loan लोनची फॅसिलिटी एवढी सोपी झाली आहे आणि भरपूर जण त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतात, क्रेडिट कार्ड यूज करण्याचा प्रयत्न करतात, क्रेडिट कार्ड यूज करतात आणि शेवटी फसतात. फसतात कारण का क्रेडिट कार्डचा उपयोग का केला जातो ह्याच्याबद्दल तुम्हाला भरपूर माहिती युट्यूबवर भेटेल. का उपयोग केला जातो, क्रेडिट कार्डचा उपयोग कशासाठी असतो, तो आपल्याला loan प्रोव्हाइड करण्यासाठी क्रेडिट कार्ड नसतो. आपल्याला एक सुलभ जे महिन्याच्या अखेरीस पेमेंट देतो त्या सायकलमध्ये आपल्याला काही बाधा नको यावे, काही अडचण नाही यावे, ह्यासाठी ते रुटीन कंटिन्यू करण्यासाठी आपल्या क्रेडिट कार्डचा उपयोग असतो. पण तो क्रेडिट कार्डचा उपयोग बाजूला राहून आपण त्याचा उपयोग ई एम आय किंवा असं काही जिथे आपण नाही बिअर करू शकत कॉस्ट, म्हणजे आपण त्याला ते नाही घेऊ शकत पण क्रेडिट कार्डच्या सहारे घेतो, आणि जे नाही घेऊ शकत माहिती असताना क्रेडिट कार्डच्या सहारे घेतो, याचा अर्थ असा नाही की आपल्याला त्यास काही सूट मिळते, नाही. आता आपल्याला भरणंच मॅन्डेटरी आहे, म्हणजे गरजेचं आहे. मग तो ई एम आय चालू होतो, मग ई एम आय नंतर जे काही महिन्याला बिल येतात ते मिनिमम बॅलन्स म्हणून आपण पुढे ढकलतो. तो आपल्याला कळायला पाहिजे मिनिमम बॅलन्स म्हणजे काय. मिनिमम बॅलन्स म्हणजे फक्त तुमचे जी बाकी रक्कम आहे ती पुढे ढकलण्यासाठी ती मिनिमम चार्जेस, पण रक्कम तेवढीच राहणार, त्याची व्याज, व्याजावर व्याज, चक्रवाढ व्याज लागत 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 ते वाढत जातं आणि शेवटी मग त्यांना खूप मानसिक त्रास होतो. जी अमाऊंट भरण्यासाठी त्यांनी जो क्रेडिट कार्डचा उपयोग केला त्याच्यापेक्षा मल्टिपल म्हणजे बहुगुणा जास्त ती संख्या होते आणि तिथेच ते फसतात. हेच असतं त्या भौतिक सुखासाठी असा पाऊल उचलल्यावर आपल्या मर्यादेपेक्षा जास्त खर्च केल्यावरच त्याचा तो त्रास होतो. असे लोनमध्ये पण होतात, loan घेतात काही कारणासाठी, काही गाडी घेण्यासाठी किंवा काही घेण्यासाठी. जेव्हा आपल्याला माहिती आहे आपल्याला फिक्स इन्कम नाही आहे किंवा फिक्स आपली आपण जे काम करतो तिकडे आपल्याला सेक्युरिटी शुअरिटी नाही आहे, सिक्युरिटी नाही आहे, कारण आपल्या कामामुळे असू शकतं, कंपनीचा काही दोष नसतो, आपले काम करण्याची पद्धत कशी आहे, कंपनी आपल्याला प्रॉपर देऊ शकते का, हे सगळं आपल्याला बघावं लागतं. आणि हे सगळं आणि हे सगळं नसल्या कारणाने गोंधळ होतो.
आणि शेवटी पण त्यांना मी एकच सांगतो की तुमची आणि मग असं ह्याच्यापासून सुटका होणं शक्य नाही अशा दबाव दबावामध्ये येऊन भरपूर काही चुकीचं करतात. मला त्यांना सांगायचं आहे, तुम्हाला एक खाली एक लिंक देतो मी यूट्यूब व्हिडिओची, ज्यामध्ये प्रॉपर इन्फॉर्मेशन त्यांनी दिलेली आहे. अगर असेल तुमच्यावर अशी परिस्थिती आली असेल तर त्यापासून कसं बाहेर निघता येतं, तर त्या यूट्यूबच्या जो व्हिडिओ दिलेला आहे, लिंक दिलेली आहे, त्यामध्ये प्रॉपर माहिती आहे. पण तरीही मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की खरंच हे जे खर्च आहे भौतिक सुखासाठी, जे काही भौतिक वस्तू घ्यायच्या ते आपल्या मर्यादेच्या पलीकडे असतील तर नका घेऊ. काही होत नाही, थोड्या दिवसामध्ये ते त्याचं एकदम झिरो व्हॅल्यू होऊन जाते. इन्व्हेस्ट करा, एस I पीमध्ये इन्व्हेस्ट करा, लाईफ इन्शुरन्स काढा, मेडिक्लेम काढा. ह्या चार गोष्टी, ह्या तीन गोष्टी सर्वात अगोदर करा, त्यानंतर बाकीच्या गोष्टी, ते पण खूप गरज असेल तर. कारण मनुष्य जीवन फारच फारच अनमोल असतं बरं का, खूप अनमोल असतं आणि याचा फायदा आपल्याला घ्यायचा आहे. हे कधी परत मी पुढे सांगेल, थोडेसे मनातले एकदम नाही सांगतायत. भेटूया परत. आता वेळ पण झालेला आहे, भूक पण लागली आहे, जेवून घेतो मी, ठीक आहे. आणि तुम्हीही जेवा आणि शांत झोपा. भेटू उद्या. जय हिंद.